नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुनश्च स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण जाणून घेणार आहोत उत्पत्ती एकादशीबद्दल. उत्पत्ती एकादशी या पवित्र दिवसाची कथा, तिचं महत्त्व आणि तिच्या माध्यमातून मिळणारी आध्यात्मिक जागृती. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही एकादशी भगवान श्री विष्णूची अत्यंत प्रिय तिथी आहे. हिच्याच दिवशी एकादशी देवीचा जन्म झाला, म्हणूनच तिचं नाव उत्पत्ती एकादशी. पुराणात सांगितलं आहे, एकेकाळी मूर नावाचा असुर होता. तो देव, ऋषी आणि मानवांना फार त्रास देत असे. त्याचा अत्याचार पाहून देवाने भगवान विष्णूंना हाक दिली. भगवान विष्णूंनी त्या राक्षसाशी अनेक दिवस युद्ध केले. शेवटी थकून ते बद्रिका आश्रमात विश्रांती घेऊ लागले. मुरासुराला संधी दिसली. तो प्रभूवर झोपेतच आक्रमण करायला निघाला. तेव्हाच प्रभूंच्या शरीरातून एक तेजस्वी स्त्री प्रकट झाली. ती होती एकादशी देवी. ती अत्यंत तेजस्वी, तेजोमय आणि दैवी स्वरूपाची होती. तिने त्या मुरासुराचा वध केला. भगवान श्री विष्णू जागे झाले आणि देवीचं कार्य पाहून म्हणाले, तू माझ्या भक्तांना पापापासून मुक्त करशील. लोक तुझा व्रत पाळतील आणि मोक्ष प्राप्त करतील. त्या दिवसापासून ही तिथी उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. एकादशम महादेवी विष्णू प्रियतमा सदा तत्रोपवासम कुर्वन्ति न. हे एकादशी देवी, तू सदैव भगवान विष्णूची प्रिय आहेस. जो तुझ्या दिवशी उपवास करतो त्याला मृत्यूनंतर यमयातना भोगाव्या लागत नाहीत. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी लवकर उठून स्नान करावे, भगवान विष्णूंची पूजा करावी, तुळशीपत्र अर्पण करावे आणि दिवसभर उपवास करावा. काही भक्त निर्जळ उपवास करतात, काही फळाहार घेतात. रात्री जागरण करून विष्णू सहस्त्रनाम पठण, हरिनाम संकीर्तन आणि भक्तिगीत गाणे हे सर्व अत्यंत पुण्यदायी असते. पुढच्या दिवशी द्वादशीला दान करून व्रत सोडले जाते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करीना. एकादशीचा दिवस आला, हृदयात हरीचा वास झाला.
अर्थात हरीचा नाम घ्या, त्यातच सर्व पुण्य आहे. एकादशीचा दिवस म्हणजे हरीच्या नामाने मन भरून जाण्याचा दिवस. उत्पत्ती एकादशी आपल्याला सांगते, फक्त शरीराचं नव्हे तर आत्म्याचं शुद्धीकरण करा. उपवास म्हणजे अन्नत्याग नव्हे, वाईट विचाराचा, रागाचा, द्वेषाचा त्याग करणे. एकादशीचं व्रत मनाला संयम शिकवतं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा प्रभू स्वतः त्या मनात वास करतात. उपवास हा शरीराचा नव्हे, आत्म्याचा आहार. हरीचं नाव घेणं म्हणजे भक्तीचा संस्कार. मनातील मळ धुवून टाका आज. उत्पत्ती एकादशी भक्तीचा आरंभ आज. शास्त्रानुसार उपवासामुळे शरीराला विश्रांती मिळते, पचनसंस्था सुधारते आणि मन स्थिर स्थिर राहतं. ही एक आत्मशुद्धीची पद्धत आहे, शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल राखण्याचा. उत्पत्ती एकादशी हा फक्त उपवासाचा दिवस नाही, तर आत्मजागृतीचा, भक्तीचा आणि शुद्धतेचा दिवस आहे. भगवान विष्णूच्या चरणी मन अर्पण करा. एकादशी देवीच्या कृपेने आपले जीवन पुण्यमय होवो. शुभ उत उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करायला, शेअर कमे शेअर करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.